नमस्कार मंडळी, sonali kitchen katta या रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर साबुदाणा वडा किंवा साबुदाणा खिचडी, साबुदाण्याचे वेगवेगळे प्रकार खाल्ले असेल. आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीची उपवासाची रेसिपी पाहणार आहोत. झटपट होणारी, कोणतीही पूर्वतयारी न करता, साबुदाणा न भिजवता अशा पद्धतीनं एक वाटी साबुदाणा घेऊन छान आपणाला हे थोडंसं भाजून घ्यायचं आहे आणि अशी पावडर बनवून घ्यायची आहे. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता बघा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं उकडलेले तीन बटाटे घेतलेले आहेत. छान असं मी खिसून घेणार आहे. खिसलेला बटाटा आणि साबुदाणा ह्या दोनच साहित्यामध्ये झटपट होणारी ही रेसिपी पाहणार आहोत. तर इथं मी बटाटा खिसून घेतलेला आहे, त्यामध्ये थोडेसे जिरे घेतलेलं आहे. उपवासाला तुम्ही खात असेल तर टाका, नाहीतर स्किप करा. मिरचीची थोडीशी पेस्ट घेतलेली आहे आणि चवीपुरतं मीठ किंवा सेंधव मीठ. अशा पद्धतीने हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही कोथिंबीरसुद्धा टाकू शकता. जर उपवासाला खात असाल तर ह्यामध्ये कोथिंबीर, जिरं, आलं हे सगळं टाकू शकता. तर हे मिक्स करून आता ह्यामध्ये आपल्याला साबुदाण्याची जी पावडर बनवून घेतली होती ती टाकून घ्यायची आहे. साबुदाण्याची पावडर थोडी कमी टाकायची आणि बटाटा थोडा जास्त टाकायचा. त्यामुळे जे आपण हे वड्या किंवा हे बटाट्याचे कटलेट बनवू तेव्हा तेलामध्ये फुटणार नाही. तर इथं मी एक चमचा दही घेतलेला आहे आणि एक चमचा लिंबूचा रस. अशा पद्धतीने हे दोन्ही टाकायचे, जेणेकरून खाताना छान टेस्ट लागेल आणि आपल्याला हे मिक्स करायला सुद्धा छान असं पीठ तयार होईल. तर अशा पद्धतीनं बघा छान आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. तर बटाट्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवा, जेणेकरून आपण जे कटलेट बनवू तेव्हा तेलामध्ये टाकल्यावर ते फुटणार नाहीत. यामध्ये साबुदाणा जास्त टाकल्यावर तेलामध्ये कटलेट टाकल्यावर फुटतात, त्यामुळे ही खास टिप्स लक्षात ठेवा. तर अशा पद्धतीनं बघा हा गोळा आहे तो मी पाट्यावर ठेवून असं लाटून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं कडेकडेचा भाग काढून घ्यायचा आणि आतला अशा पद्धतीनं गोल करायचं, जेणेकरून जी कडेचा भाग आहे तो थोडा चिरतो. त्यामुळे अशा पद्धतीने मी प्लेटचा आकार देऊन ह्याला गोल अशी पोळी किंवा जसा पिझ्झा असतो त्या पद्धतीनं कट करून घेतलेला आहे. आणि जसा आपण पिझ्झा खाताना कट करतो तशा पद्धतीचे हे आपणाला कटलेट बनवून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीनं कापून तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही हे बनवू शकता. अगदी वेळ न घालवता होणारी ही रेसिपी आहे. झटपट होते आणि खाताना काहीतरी वेगळं, साबुदाण्याचे वडे, साबुदाण्याची खिचडी, साबुदाण्याचे जे डोसे वगैरे खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा.
तर तेल गरम केलेलं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम करायचं जेणेकरून हे कटलेट तेलकट होणार नाहीत. अशा पद्धतीनं मी एक चार पाच ह्यामध्ये कटलेट टाकून घेते आणि गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घेते. जास्त वेळ ब्राऊन होईपर्यंत पण ठेवायचं नाही, जेणेकरून कटलेट थोडे जाड असलं तर फुटायची सुद्धा शक्यता असते, त्यामुळे थोडंसं तुम्ही जपूनच हे तळायला घ्या. तर अशा पद्धतीनं बघा थोडंसं ब्राऊन कलर आलेला आहे, इतपत कलर येऊ द्यायचा आहे आणि लगेच आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. जास्त वेळ ठेवला तर हे तेलामध्ये फुटू पण शकतात. तुम्ही थोडे जाड जर कटलेट केले तर तेलामध्ये फुटतात, त्यामुळे थोडेसे पातळ करायचे. अशा पद्धतीने बघा आपली झटपट होणारी ही रेसिपी तयार झाली. तुम्ही ही कटलेट चटणीसोबत किंवा दह्यासोबत खाऊ शकता. खूप छान कुरकुरीत वेगळ्या पद्धतीची कोणतीही पूर्वतयारी न करता ही रेसिपी बनवलेली आहे. रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि साईडला दिलेल्या घंटीवर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी भेटून जाईल. अशा झटपट व पारंपरिक पदार्थ मी माझ्या चॅनलवर अपलोड करत असते, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण माझा नवीन चॅनल आहे, तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. अशाच पद्धतीची झटपट व पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी साईडला दिलेल्या घंटीवर क्लिक करा. असाच आपण मस्त झटपट होणारा पदार्थ घेऊन भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.